पीती भाले उठती वानराचे कपाळे, अशुद्ध दिसती बंबाळे सर्वांगी नितळे वानरा.
हो हो वानराय कशी अवस्था होऊ लागलेली युद्धाची. ज्या वेळेस राक्षस काय हाणू लागलेले होते, भाले हाणीत होते भाले, आणि भाले हाणल्याबरोबर वानराच्या शरीराला लागत होते, कपाळावर लागत होते आणि त्यांच्या अंगातून रक्त निघत होतं. परंतु ते कसं दिसत होतं, जसं आता पावसाळ्यामध्ये डोंगरावरून पाणी व्हावं आणि तसं त्या ठिकाणी वानराच्या अंगातून रक्त वाहू लागलेलं आहे. अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणतात
गैरवावी का घात ओवाळता शोभे पर्वत, तेवी वानर सेने अंत शोभता अद्भुत वानरा.
वानराय कशी अवस्था आहे, कशी अवस्था आहे. आताच या ठिकाणी नाथ महाराजांना दृष्टांत सांगितलेला आहे की बाबा पावसाळ्यामध्ये जर डोंगरावर पाऊस पडू लागल्यानंतर जसा डोंगर सो शोभिवंत दिसत आहे आणि तसं त्या ठिकाणी वानर यांना बाणं लागत आहेत, भाले लागत आहेत आणि रक्त अंगातून निघू लागलं आहे. असं त्या ठिकाणी वानराची परिस्थिती रावणानं केलेली आहे. म्हणतात
उठती वानराचे कपाळे, तुझे कळवणिया बळे, सवेच भीडती गोळा गुळे श्रीराम बळे आणि वा
हो हो आणि वारे कुणाच्या जीवावर, रामाच्या बळावर, श्रीरामाच्या बळावर कपाळामध्ये भाले घुसलेले होते, परंतु आपल्या शेपटानं ते भाले उपटायचे, रामाचा गजर करायचा आणि पुन्हा युद्धाला भिडायचं, असं त्या ठिकाणी वानरानं चालू केलं आहे.
घाव लाविती जेता तेता श्रीराम चरण रजाते, तेणे कोणी खंत नामे गरजता मारिती.
हो मारिती काय करू लागलेले आहेत वानर, ज्या ज्या ठिकाणी रावणाचा बाण लागन, घाव लागन आणि त्या त्या ठिकाणी त्या वानरांनी काय करायचं, त्या रामाच्या पायाखाली रज माझी माती घ्यायची, लावायची, पुन्हा आवेश यायचा आणि पुन्हा युद्धाला भिडायचं, असं त्या ठिकाणी वानरानं सुरू केलं आहे. म्हणतात
भाल त्रिशूळ भंगताणी राक्षस निजबळे आणि ती ते देखोनी जुलपती सोवितांती राक्षसा.
आणि ते राक्षस काय करीत होते राक्षस, पुन्हा तिकडे आवेशानं वानर युद्ध करू लागले की पुन्हा भाले घ्यायचे, त्रिशूळ घ्यायचे आणि आवेशानं जेवढी ताकद आहे एवढ्या ताकदीनं त्या वानरला पुन्हा हाणायचं, असं त्या ठिकाणी युद्ध राक्षसांचं आणि वानराचं चालू झालेलं आहे. म्हणतात
वाखुल्या दावणी तयाकडे सयाची हाणती पर्वती खडे नामे गरजती माकडे
खडे हो
बिडती निवाडे रणमारा.
रणमाराय. कशी अवस्था वानराची झाली आहे. वाकुल्या दाखवू लागलेले आहेत, वाकुल्या. वानर राक्षसांना वाकुल्या दाखवू लागलेले आहेत. आवेश येऊ लागलेला आहे वानराला, आनंद होता, आज रावण मरणार आहे. आणि मग उडायचंय, उड्डाण घ्यायचा आणि हे पर्वतासारखे खडे समजले त्यांनी, आणि हे पर्वतासारखे खडे घ्यायचे आणि आवेशाने राक्षसाला हाणायचं, असं युद्ध त्या वानरानं सुरू केलं आहे.
भिंडावणी मावळचे पांघोरे राक्षस हानती ताम.
हो
दोंडे गुंडे पर्वत शिखरे देवणी वानरे ठोकी.
ठोकिती. इकडं राक्षसानं आसुडानं मारायला सुरुवात केली वानराला. आसूड जसं आपण पोळ्याला वाजवतो आणि तसं हाणायचं वानरला, परंतु वानरानं ते चुकून दगडा धोंडा पाशाने घ्यायचे आणि पुन्हा त्या राक्षसाला ठोकायचं, असं युद्ध सुरू झालं आहे म्हातारे.
वीर खवळल्या ते क्रोधे रणीला माथले रणमरधे.
हो
एकनाचती युद्ध छंदे रणचंदे तळपती.
कशी अवस्था आहे तळपती, कारण रणामध्ये वीर होते, मोठमोठाले वीर होते, रणांगण करीत असताना खवळलेले होते, तळपत होते. आज याला मारू का काय, इकाला राक्षसाला वाटायचं त्याला मारू का काय, अशी तळमळ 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 या दोन्ही सैन्यामध्ये वीरांची होऊ लागलेली होती म्हणतात.
थरक सरण उड्डाण वळण धडती तडप.
हो हो.
वानर देवोनी किराण नेती विस्कोन तया ते.
तया ते थरकत थरकत उड्डाण घ्यायचे. आज पैलवान सुद्धा तसे उड्डाण घेतात बघा, उलटी उड्डाण घ्यायचे, वरी उडायचे. आणि ह्यांच्या हातातले जी काही बाले होते, त्रिशूळ होत, काय तलवारी होत्या, यांनी उड्डाण घ्यायचं, फिरकी मारायची आणि हातामधलं इसकाटून घ्यायचं. असं युद्ध वानरानं त्या ठिकाणी सुरू.